गिरनारी जय जय गिरनारी, जय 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 गिरनारी जय जय गिरनारी.
जवळजवळ सर्वच लोक बसने प्रवास करत आहेत, परिक्रमा करत आहेत. त्यासाठी या ठिकाणी बस आली आहेत बघा.
जय गिरनारी जय जय गिरनारी, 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 जय.
पायी परिक्रमाची बंदी असल्यामुळे ही दत्त परिवाराची बस आहे आणि सर्व लोक शिस्तीने बसमध्ये.
मी श्री आपटे गुरुजी. आता मी गिरनारमध्ये आहे आणि इथे पावसाळ्याचं वातावरण असल्यामुळे आम्ही दरवर्षी जी परिक्रमा करतो पायी गिरनारला, ती परिक्रमा आतमध्ये जंगलमधून केली जाते आणि पावसाचं वातावरण आणि भरपूर पाऊस असल्यामुळे त्या जंगलामध्ये भरपूर चिखल झालेला आहे. वन्य प्राणी, साप, अजगर हे सगळे बाहेर वावरत आहेत. म्हणून सरकारनी आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटनी ती जंगलातून करण्याची परिक्रमा ही तात्पुरतं बंद ठेवलेली आहे. त्यामुळे आम्ही त्या जंगलाच्या बाहेरून जो पक्का रोड आहे त्या पक्का रोडने वाहनाने आम्ही ती परिक्रमा करणार आहोत. अर्धा रस्ता वाहनाने, अर्धा रस्ता पायी, अशा पद्धतीने ती परिक्रमा आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि दरवर्षीची कार्तिक महिन्यात असणारी परिक्रमा, ज्या परिक्रमेमध्ये गिरनार पर्वतावर साक्षात दत्त महाराज आणि 33 कोटी देवी देवतांचा वास असतो, तो एकादशी ते पौर्णिमापर्यंतच असतो. त्याचं पुण्य आम्ही घेणार आहोत आणि माझ्या दत्त परिवाराला आम्ही देणार आहोत.
जय गिरनारी, जय गिरनारी.
जय गिरनार.
जय जय गिरनारी, जय गिरनारी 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 जय जय गिरनारी, जय जय गिरनारी, जय गिरनारी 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 जय जय गिरनारी. गिरनारी जय जय गिरनारी, जय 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 गिरनारी जय जय गिरनारी. जय गिरनारी जय जय गिरनारी, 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 जय गिरनारी जय जय गिरनारी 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 जय गिरनारी जय जय गिरनारी.
दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात,
त्याचा लागेना अंत,
त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात. अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात,
अल्लक म्हणून भिक्षा मागत आले दारात.
दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात,
दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात.
त्याचा लागेना अंत,
त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
भगवी झोळी होती त्यांच्या
डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत.
रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात,
रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात.
त्या वाटने गेले माझे गुरुदेव दत्त,
तुझ्या वाटने केले माझे गुरुदेव दत्त.
त्याचा लागेना अंत,
त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. चोखोबाची गुरे राखतो, हा नाम्याची खीर चाखतो. चोखोबाची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा. स्वामी नामाजीचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
त्याला घेतला ज्ञानाचा केलेला कळस डोईला तुळस धावितो चंद्रभागेशी समीपही दिसे पंढरी याच मंदिरी माऊली माझी तुझ दर्शन द्यावे आता, तू सकल जनांचा दाता, घे खुशीत घे माऊली
माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली माऊली पंढरीनाथ महाराज.
शिवाचा अवतार अवतार गुरु माऊली ज्ञानेश्वर.
शिवाचा अवतार दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा भक्तजनावर दया करा. दिगंबरा दिगंबरा,
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. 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 दिगंबराया हो मला भेट द्या हो. दिगंबराया हो मला भेट द्या हो. दिगंबराया हो.
महाराज की जय. रामचंद्र की जय. गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती श्री सद्गुरु दयानंद महाराज की जय. अवधूत चिंतनम श्री चिंतनम श्री गुरुदेव स्वामी महाराज की जय. हरी हर
महादेव.
जय गिरनारी.
हर हर महादेव.
ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही Retired Police चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक मात्र नक्की.